मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता दिवाळीचं सगळं फराळ वगैरे झालेलं असतं. तर आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात, तिथे बोलत असतात. तेवढ्या तिथे इंद्र पण येतो आणि आता लगेच जो च चिकून त्या आहेत, चिकू म्हणत असते की काय रे इंद्र दादा, तुझ्या त्या चेहऱ्यावरती त्या राणीने उटणं लावलं म्हणून ग्लो आलाय की तुझ्या त्या उटण्यामुळं ग्लो आलाय? तर आता लगेच इंद्र लाजतो. तर आता लगेच चिकू म्हणते की बघितलं का अवी दादा कसा लाजतोय तो इंद्र दादा, बघ कसं गालातल्या गालात किती खुलून दिसतोय त्याचा गुलाबी रंग. तर आता लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की चिकू शांत बसती का तू, काय करतेस हे बघ तुला दिवाळीच्या काळात दिसते रट्टा खायचा का एखादा माझा, शांत बसती का? आणि काय ग सकाळी सकाळी मार खाऊ नकोस हा माझा चिकू. तर आता लगेच ते म्हणतं चिकू म्हणते की काय रे सकाळी सकाळी चिडलाय बघा चिडका, लगेच चिडकतो. तर आता लगेच तो म्हण ती म्हणते की मला माहिती ना तुमची पहिली दिवाळी ना, त्यामुळं राणीचा ग्लो आलाय तुझ्या चेहऱ्यावर, राणीने उलटणं लावलं त्यामुळं. तर मालतीला आता असं म्हटल्यावरती खूपच राग येतो. तर आता लगेच इकडं अरे ते फराळ ठेवलेलं असतं राणीला, लगेच ती म्हणते की काय गं राणी वहिनी, तू इंद्राला फराळ घाल ना आणि तू इंद्राला राणी वहिनीला, कारण तुमची पहिलीच दिवाळी आहे, एकमेकाला फराळ भरवा ना. तर आता लगेच इंद्र तिथून फराळ घेतो. तर आता लगेच रत्ना काकी म्हणतात की अरे इंद्र तरी चकली घे, चकली राणीला खूप आवडते. तर लगेच इंद्र चकली घेतो आणि राणीला चकली घालतो. तर आता लगेच राणी चकली खाते. तर आता लगेच ती म्हणते की इंद्रा इंद्राला भरव आता. तर इंद्राला ती भरवायला लागते. तर हात मागे पुढे मागे पुढे करत असते. इंद्र लगेच आता राणीचा हात पकडतो. आता लगेच चिकू म्हणते की दादा पटकन घाल पटकन घाल. तर आता लगेच इंद्र तिचा हात पकडतो आणि लवकर त्या हातातला फराळ खाऊन घेतो. आणि लगेच आता सगळेजण त्या टाळ्या वाजवायला लागतात, म्हणतात अरे वा भारी झालं. तर मालतीला यांचा खूप राग येतो आणि रागाराग ती रूममध्ये निघून जाते. तिथे उर्मिला पण येते आणि उर्मिला म्हणते काय हो आई काय झालं असं रागाराग का आलात? तर आता लगेच ती म्हणते बघितलं ना तू बाहेर काय झालंय ते, आणि काय गं हे इंद्राचं एवढं प्रेम होतं चाललंय का, एवढं हे दाखवतोय तो इंद्र. जर लगेच आता उर्मिला म्हणते की हो बघा ना इंद्र सर कधीच असं करत नव्हते, इंद्रजित भाऊजी असं कधीच करत नव्हते, बघा आज त्यांनी राणीला फराळ खाऊ घातलंय ते पण त्यांच्या हाताने, तुम्हाला काहीच वाटलं नाही काही, ही राणी तर डोक्यावर बसायला लागली आता तुमच्या. तर आता लगेच मालती म्हणते की हो ना आता राणीचं काहीतरी करायलाच हवं मला, ही राणी बघ आता मीला काय करते आणि काय नाही. तेवढं ते चिकू येऊन हे ते उभं असते. तर आता लगेच मालती म्हणते काय गं चिकू आमचं बोलणं चुरून ऐकतेस का? तर आता लगेच चिकू म्हणते नाही नाही अहो आपल्याला जायचं आहे ना तिकडे, आपल्याला राणीच्या घरी फराळ करायला जायचं आहे, सगळेजण निघाले, त्यामुळं म्हटलं यायचं का आता आपण जायचं का? तर आता लगेच ती म्हणते की हो चल निघूयात सगळेजण. आणि आता लगेच ते जायला निघतात. तर आता इकडं राणीच्या आई बुवांनी सगळी तयारी करून ठेवलेली असते. तेवढ्या तिथे आता बाहेर जे रा राणी ते सगळेजण सगळे त्यांची फॅमिली येते. तिथे आल्यावरती आता लगेच वस्तीतले सगळे माणसं त्यांचं स्वागत करतात आणि म्हणतात की खरंच आबा तुम्ही इथे आल्याबद्दल ना आम्हाला खूप भारी वाटलं. आबा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतात. तर आता ते म्हणतात की आबा खरंच तुम्ही असं भारी आहात ना, तुमच्या वस्तीतल्या माणसांना कधीच तुम्ही कामगार समजत नाही, एकदम माणसासारखं घरातल्या माणसासारखं धरता, खरंच खूप चांगले आहात आबा. आता आम्ही तुम्ही आम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या ना तर बघा आमची दिवाळी कशी जल्लोषात साजरी होते असं ते म्हणतात. तर आता लगेच आबा म्हणतात ठीक आहे. तेवढं तिथं बुवा राणीची आई येते आणि ती आल्यावरती ते म्हणतात, आबा या ना घरात, तुम्ही बाहेर का थांबलात, या ना घरात सगळेजण. उर्मिला मॅडम बाई साहेब तुम्ही या, मालतीबाई साहेब तुम्ही पण चला. सगळ्यांना ते घरात घेऊन जातात आणि सगळ्यांना घरात नेल्यावरती बसायला लागतात. तेवढ्यात आता लगेच जी उर्मिला आहे ती म्हणते की खुर्ची कुठून आणली तुम्ही, खुर्ची कुठून आणली ही, अहो तुमच्या घरच्या खुर्च्या आहे क्या? तर आता लगेच मालती म्हणते की अगं त्यांच्याकडून कुठून आल्या खुर्च्या, अगं एवढ्या खुर्च्यासाठी त्यांनी कुणातरी पुढे हात पसरले असेल तेव्हा कुठे यांच्या घरी या खुर्च्या आल्यात असं म्हणते. तर आता लगेच म्हणते की बापरे, कुणापुढे हात पसरा पसरावं लागे यांना आणि खुर्च्या आल्या यांच्याकडे असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की बापरे, म्हणजे मागून खुर्च्या आणल्या का आपल्याला बसायला असं म्हणते. तेवढ्यात आता तिथे लगेच आता जो हे आहे तो येतो, गोट्या येतो पाणी घेऊन सगळ्यांना द्यायला. तर आता लगेच ती म्हणते की हे ग्लास लोकांनाच मागून आणले असतील यांनी, यांच्याकडे कशाचे ग्लास असं म्हणतात. आणि गोट्या सगळ्यांना पाणी देतो, उर्मिलाकडे पाणी घेऊन जातो. तर उर्मिला म्हणते मी असं पाणी नाही, फिल्टरचं पाणी लागतं. तर आता लगेच गोट्या म्हणतो पण आमच्याकडे ते पाणी नाही आहे. तर ती म्हणते की जाऊ दे, मला नाही आवडत ते पाणी, मी नाही पित. आणि लगेच आता ती पाणी देत पित नाही. तर लगेच आता ते इंद्राला पाणी द्यायला लागतो. तर उर्मिला मुद्दामून मध्ये पाय घालते आणि गोट्याला पाडायचा प्रयत्न करते. तेवढ्यात गोट्याकडून खाली ग्लास पडतात आणि ग्लास फुटतात. तर एकच ग्लास इंद्र लगेच त्याला पकडतो आणि ती ट्रे हातात घेतो. तर आता लगेच तो म्हणतो सॉरी साहेब, माझ्याकडून चुकून झालंय. तर आता इंद्र म्हणतो राहू दे ना, अरे घाई गडबडीत उगाच आम्ही आता आलो ना त्यामुळं तुला घाई झाली असेल, पडला असेल, जाऊ दे, आम्ही न सांगता आलो, आम्ही सांगून यायला पाहिजे होतं, कारण मग तू एवढी घाई गडबड झाली नसते. तर आता लगेच ते म्हणते जाऊ दे, घाई घाईमध्ये होतं, जा तू आतमध्ये, अरे ग्लास ठेवून ये तेवढा राहिला तेवढा. तर आता लगेच आता जी उर्मिला आहे ती विक्रांतला खुणवते आणि म्हणते बघितलं का विक्रांत, घरी एक ग्लास उचलत नाही तर ट्रे घेऊन हातात उभा आहे तुझा भाऊ. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की बघ ना, बघतोयच मी त्याची मजा असं म्हणतो. तर आता लगेच उर्मिला म्हणते की हो ना, बघ कसा वागतोय तू आता. तर आता लगेच तिथे मालतीन त्या म्हणतात इंद्र काय करतोयस तू? तर आता राणी म्हणते थांब पोटा जा तू आतमध्ये ग्लास घेऊन, मी तेवढं ब भरून घेते. तर आता लगेच राणीची आई म्हणते नको नको राणी, मी भरते थांब. आणि राणीची आई लगेच ते भरायला लागते हाताने, तेवढं तिच्या कंबर दुखायला लागते. तेवढं ती लगेच आता म्हणते आई ग. तर लगेच इंद्र धरतो आणि इंद्र म्हणतो की राहू दे आई, मी भरतो. तर आता लगेच चिकून ते म्हणतात नाही नाही आम्ही दोघं भरतो, थांब दादा. आणि लगेच चिकू आणि राणी ते भरायला लागतात, ते काचा वगैरे भरून घेतात. तर आता लगेच मालतीला खूप राग येतो आणि मालती म्हणते की काय रे इंद्र, त्यांना तर हेच हवं आहे, त्यांच्या घरी आपण काम करायलाच लागतोय त्यांना, आणि काय रे तू उगाच करत बसलाय, तुला कळतं की नाही काही, अरे कशाला करायचं तू तरी काम असं म्हणते. तर आता लगेच तो म्हणतो की एवढं काय, राणी आपल्या घरी नाही करत का काम, राणी आपल्या घरी किती काम करते, मग तिच्या घरी आपण थोडंसं काही केल्याने काय होणार आहे असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हो तिला काय ती कामवालीच आपल्या घरी असं म्हणते. तर आता लगेच तिथे सगळेजण ते फराळ घेऊन येते राणीची आई, फराळाचं ताट आणते राणी, राणीची आई फराळ देते सगळ्यांना. पण आता लगेच उर्मिला म्हणते मी नाही खात असं फराळ, अहो माझ्या आईवडिलांच्या घरी साजूक तुपात बनवलेले पेय राहतात तिथे, लाडू आणि इथे कसे लाडू आहेत, मी नाही खात असे लाडू असं म्हणते. तर आता लगेच आबा म्हणतात नसले खायचे तर नको खाऊ ना, कोण म्हणताय तुला खा म्हणून, नको खाऊ, दे एक ठेवून खाली. तर लगेच रा उर्मिलाला खूप राग येतो. इंद्र म्हणतो थांब मी टेस्ट करून बघतो. तर तो म्हणतो वाव खरंच खूप भारी आहे आता लाडू, मला तर आवडले लाडू असं म्हणतो इंद्र. आणि आता लगेच तिथे सगळेजण बाजूला होतात. तेवढ्याच आता राणीचे आब्बा आब्बू आणि ते काय करतात, तिथे एक पाट ठेवतात, ते रांगोळी काढतात आणि म्हणतात की माझ्या लेकीची आणि जावयांची पहिली दिवाळी आहे ना, त्यामुळे त्यांचा दिवाळीचा सण पहिला आहे, त्यामुळे मी आता आहे ना हे करतो, थांबा त्यांच्यासाठी त्यांच्या ओवाळावं लागेल. आणि इंद्राला खाली बसवतो आणि खाली बसवल्यावरती आता लगेच पाटावर राणीची आई इंद्राला ओवाळते वगैरे आणि म्हणते की इंद्राला ओवाळल्यावरती ती लगेच आता सोन्याची साखळी केलेली असते ती देते. आणि आता राणीला आश्चर्यचकित होती. राणी म्हणते कुठून आणली असेल सोन्याची साखळी, तिला तर आश्चर्य वाटतं. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.